श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याजवळ असलेल्या मजरेवाडी हिंदू व लिंगायत स्मशानभूमी विकास कामासाठी तीन कोटी निधी देण्याची मागणी विजयकुमार हत्तुरे यांनी मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे शहरातील हातोड भागातील मजरेवाडी भागातील मजरेवाडी हिंदू व लिंगायत स्मशानभूमी दोन हजार नऊ मध्ये कार्यान्वित झालेले होते व दहा वर्षापासून आज तक आहे त्या ठिकाणी विकास कामी नाही जेव्हा मी मागच्या वेळेस आयुक्त मॅडमना पत्र दिलं होतं आपल्या सोलापूर महानगरपालिकेचे कर्तबगार आयुक्त सौ शीतल तेलि उगले मॅडम यांच्याकडे निवेदन दिलं होतं व त्यांनी संबंधित माणसांना या सोशल मीकडे पाठवले होते आणि त्याचा अंदाजी एस्टिमेट काढलं होतं तीन कोटी रुपये असे एस्टिमेट निघालेलं आहे आणि आज त्यांना भेटून प्रत्यक्षात भेटून सर्व प्रसिद्ध परिस्थिती त्यांना सांगितलं असता त्यांनी तात्काळ नगर अभियंता विभागास या सर्व कामाची इस्टिमेट तयार करण्याचे आदेश दिले व लवकरात लवकर या स्मशानभूमी सुधारणाकरिता डी पी डी सी फंड असो किंवा महापालिका अंदाजपत्रक असो कोणत्याही किंवा सी एस आर फंड असो अशा माध्यमातून आपण हा विकासकाम पूर्ण करू घेऊ असे आम्हाला आश्वासित केलेलं आहे त्यामुळे मी त्यांचं धन्यवाद व आभार मानतो